ते असेल किंवा नसेल तो विषय नाहीये. प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आता निवडणूक होणार कशी होणार हे महत्वाचं आहे, कोणाबरोबर होणार हा आत्ताचा विषयच नाही.
कोणालाही कुठे जाता येईल, कोणी कोणाचे धरले बांधले नाही आहेत. पण तुम्हाला एक सांगतो, कोणीही कोणाही सोबत गेलं तरीही महायुतीच निवडून येणार. हे माहिती आहे की आम्ही निवडून आल्यानंतर पुन्हा हे आताचे फोटो दाखवून बघा आम्ही सांगितलं होतं, बघा आम्ही सांगितलं होतं, बघा आम्ही सांगितलं होतं, वोटर लिस्टमध्ये गडबडी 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 हे करणार आहेत. रडण्याची सवय आहे, पण काही हरकत.
मित्रांनो, संगतीचा माणसावरती खूप असा फरक पडत असतो. म्हणतात ना, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला, किंवा परसाच्या संपर्कात जर लोखंड आलं तर ते लोखंडाचंही सोनं बनतं. असे अनेक असंख्य उदाहरणं आहेत. म्हणजे संगतीमुळं माणूस राजाचा रंकसुद्धा होऊ शकतो आणि रंकाचा राजाही होऊ शकतो. फक्त फरक असतो आपण संगत कुणाची करतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एका राजाला रंकापर्यंत काकांनी घेऊन गेले आणि काकानं करून दाखवलंय. ते बोलत होते की हे कुणीच करू शकणार नाही, पण ते शरद पवारांनी शिवसेनेची काँग्रेस करून दाखवले आणि आता त्यांनी ना भूतो ना भविष्यती राज ठाकरेंच्या पक्षांची सुद्धा ते काँग्रेस केलेली आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी सर्वांना माझं या व्हिडिओमध्ये सर्वांचं मी स्वागत करतोय. बघा, ज्याप्रमाणे शरद पवारांनी बाळासाहेब ठाकरेंनी पाहिलेलं जे स्वप्न होतं हिंदुत्ववादाचं, राष्ट्रीयत्वाचं, त्या शिवसेनेचं, ते गाडून शिवसेनेची जी काही माळ आहे ते खुंटीला अडकवली गेली आणि त्या हिंदू मतदाराच्या सपशेल थोबाडीत मारून त्यांनी काँग्रेसीकरण करून घेतलं. आणि हे काँग्रेसीकरण केल्यानंतर जी काही उद्धव ठाकरेंची महाराष्ट्रामध्ये जी काही नाचक्की झालेली आहे हे महाराष्ट्रानं बघितलं आणि विधानसभेला दाखवून दिलेलं आहे. मग या सगळ्या गोष्टीमध्ये काका हे सरस ठरले, पण त्यांना राज ठाकरेंचाही उद्धव ठाकरे करायचा होता असं आहे का? आता ह्या विधानसभेनंतर जे काही यांची अवस्था होऊन बसली आहे, नाही जवळ चिन्ह आहे ना पक्ष आहे ना नाव आहे, काहीच नाही, डुबती नैया नदिया पार ही अशी यांची अवस्था आहे. मग ह्या अशा वेळेस यांना एकटं न बुडता अजून काही लोकांना घेऊन बुडूया असं तरी मनामध्ये नसेल. आणि काकाचं राजकारण एवढं सोपं नाही, त्यांचाच पुतण्या उपमुख्यमंत्री आहे, मुलगी खासदार आहे, सगळे नातू आमदार आहेत. मग या ठिकाणी विचार करायला पाहिजे होता ते म्हणजे उद्धव ठाकरे यांनी आणि राज ठाकरे साहेबांनी. तर या ठिकाणी झालं वेगळंच. आता जो काही मोर्चा निघाला होता, जे काही हे लोक त्या SIवरती म्हणजे इलेक्शन कमिशनवरती हे गेले होते विचारायला प्रश्न, तर पहिल्या दिवशी काका सोबत होते, पण दुसऱ्या दिवशी काका सोबत आले नाही. त्यांना हे माहीत आहे जे करतोय हे चुकीचं आहे, आपलं हसू होतंय, पण त्यांनी ह्या दोघाला धक्क्याला लावून त्यांनी शेवटी तिथं कल्टी मारली.
मग अशा वेळेस मित्रांनो जे काही यांचे प्रश्न होते की भाजपवाल्यांनी सुद्धा सोबत आमच्या यावं, यावरती देवाभाऊनं स्पष्ट सांगितलं की ह्या लोकांचं संविधानावरती विश्वास नाही, संविधानिक जे काही संस्था आहे त्यांच्यावरती विश्वास नाही, लोकशाहीवरती विश्वास नाही. ह्या लोक आता सांगायचं झाले मित्रांनो तर देवेंद्रजींनी फक्त 2 ते 3 वाक्यामध्ये यांचं थोबाडीत मारले असं मला वाटतं. कारण हे मतदार याद्या काँग्रेस काळामध्ये होत्या तेच आहेत, आत्तापर्यंत जे इलेक्शन व्हायचे तेच आहे, लोकसभेलाही ह्याच होत्या. आणि या विषयावरती ज्यावेळेस काँग्रेस होतं त्यावेळेस भाजपनं सुद्धा ह्या गोष्टी मांडलेल्या आहेत आणि आत्तासुद्धा सरकार ह्या गोष्टी करत आहे. काय काय ठिकाणी नावामध्ये मिस्टेक आहेत, वयात मिस्टेक आहेत, काय गोष्टी असतात, त्या गोष्टीसाठी सरकार हे पुरस्कृत आहे, सरकार करायला तयार आहे. पण या ठिकाणी कुठल्या वेळेस कुठली गोष्ट घेतली पाहिजे किंवा कोणती गोष्ट विचारली पाहिजे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी जे रोहिंग्या आले होते, जे काही भारतामध्ये येऊन त्यांनी वास्तव्य केलं होतं, त्या लोकांना इथून काढायचं होतं. त्यावेळेस काही बिलं मोदी सरकारने अंमलामध्ये आणले होते, त्यावेळेस विरोध कोण केला? हे घुसखोरी ज्यावेळेस बाहेर काढायची होती त्यावेळेस सुद्धा ह्या लोकांनी विरोध केला, NRCला लोकांनी विरोध केला, CAला विरोध केला. का केला? कारण जे काही हे काही लपंडाव चाललाय ना, हा लपंडाव सीमावर्ती भागामध्ये ह्याच लोकांनी केलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये भाजप सरकार अग्रेसर आहे ह्या गोष्टी करायला. आणि ज्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते त्यावेळेस त्यांनी यावरती निर्णय का नाही घेतला? त्यांना आता का जाग आली? असे असंख्य प्रश्न आहेत. पण नेमकं या लोकांना आपली जी हार आहे, हे हार हे लोक स्वीकारत नाहीत. आपली हार न स्वीकारून, आपली स्वतः झालेली हार स्वीकारून हे लोकांमध्ये गेले तर गोष्ट वेगळी आहे. पण हे लोकांमध्ये फक्त सरकारच्या विरोधामध्ये, संविधानाच्या विरोधामध्ये हे फक्त फेक नेरेटिव्ह घेऊन जातात आणि रोजचं एक नवीन वेगळं नेरेटिव्ह असतं, लोकांना पेटवायचा प्रयत्न होतो, पण लोकं काय पेटत नाहीत. मग ते नेरेटिव्ह यांचं पूर्णपणे फेल जातं, मग लगेच दुसरं लगेच नेरेटिव्ह हे तयार असतं. हे असे यांची साखळी चालूच आहे. पण या सगळ्या गोष्टीला देवाभाऊने जे उत्तर दिलं आहे ते उत्तर अतिशय मार्मिक आहे आणि महत्त्वाचं तेवढंच आहे. पहिलं उत्तर की हे आताचच नाही, पूर्वीपासून आहे, आमचाही आग्रह तोच आहे, तुम्ही जे म्हणाल त्याला आम्ही सक्षम आहोत, करायला तयार आहोत, कारण ती आमचीही मागणी आहे. अहो, ज्याला कर नाही दर कसलं, आणि यामध्ये लोकांनी मतं कुणाला केलेत हे लोकांना माहिती आहे. आणि यांचा एक समज होता कालचा मी ऐकला की लोकांनी ह्या विजयाचं आनंदोत्सव नाही केला, लोकांनी एन्जॉय नाही केला, हे असं काही लोकांचं म्हणणं होतं. एन्जॉय केलं म्हणून तर लोकांनी निवडून दिलं ना. अहो, महाराष्ट्रामध्ये नाही त्यातल्या भारतामध्ये एवढं अद्भुत यश ह्या युतीला ह्या लोकांनीच दिलं आहे. ह्या लोकांनी मान्य हे केलं, तर लोकांनी हे मान्य केलं नसतं तर हे लोकांना यश मान्य नसलं असतं तर तुमच्यासोबत सगळ्या लोकांनी उतरवून पूर्ण महाराष्ट्र जाम केला असता. पण लोकांना माहिती आहे की आम्ही वोट युतीलाच केलं आहे, पण लोक यांच्या पाठीमागे येत नाही. तर हे तर सगळ्यात मोठं अंतिम सत्य आहे. हे कितीही भुकू द्या, कारण जनता ही महायुतीच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. तर लोकांना माहिती आहे की आपण वोट हे कुणाला केले. मित्रांनो, तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.